हॅलो फ्रेंड्स, रियाज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज रियाज किचनमध्ये बनणार आहे कोळंबी मसाला. तर आपण टाईम वेस्ट न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी प्रॉन्स घेऊन आलेले आहे. हे गोडा गोड्या पाण्याची कोळंबी म्हणतात, जी व्हाईट कलरची असते, थोडी साईजने थोडी मोठी असते, त्याच्यामुळे मी हीच आणलेली आहे आणि साफ करून घेतलेले आहे. कोळंबी साफ करताना त्याच्या वरती एक काळी लाईन असते, तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि मी इथे मॅरिनेट करायला ठेवून देते. मी इथे पूर्ण हाफ लिंबू यूज केलेला आहे मॅरिनेट करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आपण मीठ टाकून घेणार आहोत, हळद आणि लाल तिखट पावडर. तर हे सर्व आपण लावून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जितका जास्त वेळ ठेवू शकतो मॅरिनेट करण्यासाठी तितका वेळ ठेवू शकता. आणि आता इथे मी ग्रेव्ही वाटण करून घेणार आहे. यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो, चार लसणूच्या पाकळ्या, जिरं घेतलेलं आहे, दोन मिरची आणि इंचभर अद्रकचा तुकडा. आणि हे छान मस्तपैकी तेलामध्ये आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. आणि यामध्ये एक चम्मच मी जिरं घेतलेलं आहे. जिरं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच चिरलेला कांदा जो आहे तो परतवून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला थोडाफार स्मूथ गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून तेही दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये मिरची आणि टोमॅटो घेऊन व्यवस्थित तेलामध्ये थोडंफार सॉफ्ट होईपर्यंत परतवायचं आहे आणि थंड करून आपल्याला मिक्सरला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. थोडंफार गरमच होतं, पण जितकं आपण लावू शकतो मिक्सरला तितकं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची छान अशी स्मूथ ग्रेव्ही तयार करायची आहे. आपल्याला वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि मी इथे कोळंबी मी पाव किलो इतकी आणलेली होती.
तर इथे छानपैकी तुम्ही बघू शकता स्मूथ पूर्ण पूर्ण बारीक वाटून घ्यायची आहे. प्युरी ग्रेव्ही जी आहे ती पूर्ण स्मूथ झाली पाहिजे, तुम्ही पाहू शकता छान अशी, नाहीतर त्याच्यामध्ये दाणे दाणे राहिले तर ते नंतर मसाल्यामध्ये कचकच असं लागतात आणि इतकं टेस्टी नाही लागत, त्याची मजा निघून जाते. तर सेम कढाईमध्ये मी हे तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. तुम्ही ही प्युरी चार ते पाच लोकांसाठी एका टाईमला आपल्याला पुरेल इतकी होते. पाव किलोच्या कोळंबीमध्ये जितकं मी मसाले जितके इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत पेस्टसाठी तेवढं असं चार ते पाच लोकांसाठी होऊन जाईल. तर आपल्याला लो फ्लेमवरती अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला जी पेस्ट आहे, ग्रेव्ही आहे ती तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे तेलामध्ये. जेव्हा आपण तेलामध्ये कांदा टोमॅटोची प्युरी जेव्हा टाकतो तेव्हा जेव्हा कड येतं तेव्हा आपलं ग्रेव्ही जी आहे ती वरती उडते, त्याच्यामुळे आपल्याला थोडा वेळ असं मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून वरती उडायला नको ग्रेव्ही म्हणून. आणि सेकंड त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी दोन ते तीन मिनटं अशा पद्धतीने हलवून ग्रेव्हीला कड काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपलं फ्लेम जे आहे ते नॉर्मल लो मीडियम फ्लेमच ठेवायचं आहे. जर फास्ट केला तर पूर्ण ग्रेव्ही बाहेर येण्याची शक्यता आहे, कारण खूप टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही नेहमी तेलामध्ये टाकल्यावर अशीच उडते, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. तर यानंतर पाच मिनिटानंतर आपण टाकणार आहोत हळद, लाल तिखट पावडर आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर मिरची जास्त टाकू शकता किंवा लाल तिखट पावडरसुद्धा जास्त टाकू शकता. येथे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर फ्रेंड्स, आता आपल्याला लो मीडियम फ्लेमवरतीच झाकण ठेवून ग्रेव्ही जी आहे ती पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही शिजलेली आहे आणि त्याला तेलसुद्धा निघायला चालू झालेलं आहे. तर आता जी आपले मॅरिनेट केलेली कोळंबी होती ती आपण टाक आपण टाकून घेणार आहोत.
आणि कोळंबी आहे ते मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही जी आहे ती पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कोळंबी आहे ती पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे ग्रेव्हीमध्ये. आणि फ्रेंड्स, आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ज्या मिक्सरमध्ये ग्रेव्ही वाटली होती त्याच्यामध्येच पाणी टाकून थोडंसं मिक्सर धुवून तेच पाणी यूज केलेलं आहे. आणि पाणी टाकून आता आपल्याला कोळंबी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी मस्त कोळंबी शिजलेली आहे. आपल्याला चेक करायचं आहे कोळंबी शिजलेली आहे की नाही ते. ग्रेव्ही आपली पूर्णपणे शिजून झालेली आहे. तर कोळंबी शिजली आहे का चेक करायची आहे. कोळंबी थोडी शिजायची अजून बाकी आहे. तर मी झाकण ठेवून कोळंबी जी आहे ती पूर्ण शिजवून घेते. फ्रेंड्स, पाहू शकता छान अशी मसाल्याची ग्रेव्ही आहे, त्याला छानपैकी तेलाची तर्री सुटलेली आहे आणि कोळंबीसुद्धा आपल्याला आपली शिजून रेडी झालेली आहे. आता कोळंबीसुद्धा शिजलेली आहे पूर्णपणे. फ्रेंड्स, तुम्हाला जर अजून घट्ट ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही अजून घट्ट करू शकता. तर माझा मसाला प्रॉन्स जे आहे ते रेडी झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा टाकू शकता, पण बटाटा टाकल्यामुळे त्याच्यामुळे असं होतं की रश्श्याला जे आहे थोडासा गोडपणा येतो, त्याच्यामुळे मी इथे बटाटा यूज केलेला नाही आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जे मेन इन्ग्रेडियंट्स आहे ते मी टाकणार आहे, ते आहे कोकम. फ्रेंड्स, कोकम टाकून आपल्याला दोन मिनटं जे आहे आपल्याला ग्रेव्ही जी आहे ती दोन मिनटं आपल्याला उकळून घ्यायची आहे, जास्त उकळायची नाही आहे. आणि मी इथे दोनच कोकम यूज करणार आहेत, जास्त टाकल्याने जास्त आंबट होते, त्याच्यामुळे थोडे कोकम टाकून मी दोन मिनटं शिजवून घेणार आहे. आणि छान अशी चटकदार मस्त prawns masala recipe आपली रेडी आहे, तुम्ही पाहू शकता.
तर फ्रेंड्स, तुम्हीही ट्राय करा असं prawns masala आणि नक्की कळवा कमेंटमध्ये की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन क्लिक करायला विसरू नका. बेलायकनचं बटन क्लिक केल्याने जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया आपण अशा छानपैकी मस्त रसदार व्हिडिओबरोबर. Bye bye.